नाराणगाव पोलीस स्टेशनची नव्याने बांधण्यात आलेली भव्य इमारत विविध प्रकारचे वृक्षारोपण करून लावलेली झाडे त्यामुळे होणारा ऑक्सिजन आय एस ओ स्मार्ट पोलीस स्टेशन मानांकनासाठी आवश्यक त्या नियम व अटी शर्तीचे पालन करून प्रस्ताव सादर केला असता नारायणगाव पोलीस स्टेशनचे आय एस ओ मानांकन करण्याकरिता आठ एप्रिल पंचवीस रोजी संबंधित संस्थेने पाहणी करून आज आय एस ओ नऊ झिरो झिरो एक दोन हजार पंधराची एक डबल प्लस स्मार्ट पोलिस स्टेशनचे प्रमाणपत्र देऊन नारंगगाव पुलिसनला सन्मानित करण्यात आले असल्याची माहिती नारंगगाव पोलिस यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी गंजाबात न्यूजला दिली पोलीस कर्मचाऱ्यांनी यासाठी कसे परिश्रम घेतले ते ऐका ए पी आय शेलार यांच्याकडून ज्यावेळेस आपण या ठिकाणी शिफ्ट झालो त्यावेळेस आम्हाला मान्य पोलीस अधीक्षक साहेब श्री पंकज देशमुख साहेब तसेच मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री चोपडे साहेब तसेच मान्य उपभागीय पोलीस अधिकारी साहेब श्री रवींद्र चौधर साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी आय एस ओ मानांकनासाठी त्यांनी प्रयत्न करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने आम्ही फेब्रुवारी महिन्यापासून आय ओसाठी ज्या काही अटीशर्ती शर्ती आहेत त्यांनी जवळजवळ अडतीस अटी शर्ती दिल्या होत्या त्या प्रत्येक अटी शर्तीवरती आम्ही या ठिकाणी काम केलं होतं आणि त्या प्रत्येक अडतीसच्या अडतीस त्या अटी आम्ही काम करून या ठिकाणी पूर्तता केली त्यांची त्यानंतर आय एस ओची जी कमिटी आहे ती दोन वेळा पोलीस स्टेशनला येऊन गेली आणि त्यांनी या ठिकाणी सगळं बघून त्यांनी आम्हाला जे स्मार्ट पोलिसिंगचा जो आय एस ओचा ए डबल प्लस ग्रेड दिलेला आहे आणि मी निश्चित त्याबद्दल माझ्या संपूर्ण स्टाफ असेल ज्यांनी ज्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सहकार्य केलं उदाहरणार्थ ता कृषी विज्ञान केंद्र आहे त्यांनी देखील आम्हाला चांगली मदत केली त्यानंतर मार्केट कमिटी आहे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्यांनी देखील आम्हाला मदत केलेली आहे त्यानंतर ए बी एम कॉलेज आहे आमचे पोलीस पाटील आहे या ठिकाणी काही प्रतिष्ठित लोक आहेत त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी जी काय किरकोळ काय मदत लागेल ती त्यांनी मदत केलेली आणि आमच्या स्टाफने होमगार्ड असतील आमचा स्टाफ असेल आमचे अधिकारी असतील आणि आहोर रात्र प्रयत्न केलेत आणि त्याच्यामुळेच हे आहे सोमा मानांकन आपल्याला मिळालेलं आहे निश्चित मी ह्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो कौतुक करतो आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली शासकीय यंत्रणा असतील त्यांचं देखील मी या ठिकाणी आभार मानतो अठरा अठरा आपल्या अठरा गावांपैकी बऱ्यापैकी सगळ्या गावांवरती सी सी टी व्ही बसवलेले आहेत परंतु वाड्या वस्त्यांवरती अजून सी सी टी व्ही बसवणं गरजेचं आहे ते त्याची आपली का कार्यवाही चालू आहे 啊。Huh? हां ज्या ज्या गावांमध्ये आता वारळवाडीची सी सी टी व्ही आहेत त्याच्यानंतर निमगाव सावाला आहेत त्याच्यानंतर सिरोली सुलतानपूरमध्ये ज्या ज्या ठिकाणी सी सी टी व्ही आहेत त्या ठिकाणी आपल्याला त्या चोऱ्या उघडकीस आणण्यामध्ये मदत पहिली गोष्ट चोऱ्यांमध्ये प्रचंड कमी झालेल्या आहेत चोऱ्या आकडेवर चोऱ्या असतील घरपोडे असतील तिथं त्या चोऱ्या होत नाहीत सी सी टी व्ही ज्या ठिकाणी आहेत परंतु जिथं होतात तिथं सी सी टी व्हीमुळे ते गुन्हे उघडकीस यायला मदत झालेली आहे ज्या गावांनी किंवा ज्या वाड्या वास्त्यांवरती सी सी टी व्ही नाही त्या ठिकाणी आम्ही सी सी टी व्ही बसवण्याबत वेळोवेळी ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केलेला आहे यात्रा कमिट्यांना या ठिकाणी आम्ही बऱ्याच वेळा त्यांना सी सी टी व्ही बसवण्याच्या त्यांना विनंती केलेल्या आहेत त्यामुळं बऱ्याच ठिकाणी आता सी सी टी व्ही बसवण्याचं काम चालू आहे